महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये, देशाच्या इतिहासामध्ये सुवर्ण अक्षरानं लिहिण्यासारखा आजचा दिवस आहे. पुण्यश्लोक अहिल्यादेवींचं काम हे अखंड देशभर आहे. हिंदू धर्माचं रक्षण असेल, जेव्हा जेव्हा हिंदू धर्मावरती आक्रमण झालं तेव्हा संरक्षणाचा पदर हा अहिल्यादेवींनी हिंदू धर्मावरती धरला. जेव्हा जेव्हा मोगलांनी आक्रमणं केली, मंदिरं उद्ध्वस्त केली, त्या मंदिरांचा जीर्णोद्धार असेल, मूर्त्यांची तोडफोड केली, त्या मूर्त्यांचं जीर्णोद्धार असेल, हे इतकं मोठं काम पुण्यश्लोक अहिल्यादेवीने केलेलं आहे. एका हातात शस्त्र आणि दुसऱ्या हातात शास्त्र घेऊन अहिल्यादेवींनी राज्यकारभार केला होता. 300वी जयंती आहे, त्रिशताब्दी जयंती आहे. माननीय राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवाभाऊंचं मी समस्त अहिल्या भक्तांच्या वतीनं विशेष अभिनंदन करेन, आभार व्यक्त करेन की अहिल्यादेवींच्या विचारावरती हे सरकार नुसतं बोलत नाही तर कृती करतंय, विचारावरती चालतंय, हे वारंवार सिद्ध होतंय. अहमदनगरचं नाव अहिल्यानगर करणं, बारामतीच्या शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाला पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचं नाव देणं, सोलापूरच्या विद्यापीठ 2004ला स्थापन झाल्यानंतर सुद्धा माननीय देवाभाऊ मुख्यमंत्री असताना 2019च्या फेब्रुवारी महिन्यामध्ये सोलापूर विद्यापीठाचं नामांतरण पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठ करणं, किंवा आता राज्यामध्ये अहिल्यादेवींनी जे काम त्या काळामध्ये केलं होतं, मंदिरांचा जीर्णोद्धार, महाराष्ट्रातल्या 450 तीर्थक्षेत्र ब वर्गामध्ये असणाऱ्या मंदिरांचा जीर्णोद्धार माननीय देवाभाऊंच्या नेतृत्वामध्ये, माननीय एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वामध्ये मागच्या सरकारनं केलं. 450 तीर्थक्षेत्र ब असणाऱ्या मंदिरांना 5-5 कोटी रुपयाचा निधी दिला. शेतकऱ्यांना विहीर ही अत्यंत महत्वाची असते. अहिल्यादेवींच्या नावानं गावागावातल्या गोरगरीब शेतकऱ्यांना रोजगार हमीमधून अहिल्यादेवी दिली जाते. असे अनेक विषय केले जातात, परंतु आजचा विषय तर पूर्णच वेगळा आहे. इतिहासामध्ये पहिल्यांदा असं घडतंय की महापुरुषांच्या जयंतीच्या निमित्तानं त्यांना अभिवादन करण्यासाठी अख्खं मंत्रिमंडळ हे चौंडीमध्ये येत आहे आणि आज कॅबिनेट होते. मी संपूर्ण सरकारमधल्या मंत्री महोदयांचं, मुख्यमंत्री महोदय, उपमुख्यमंत्री महोदय यांचं मी विशेष अभिनंदन करतो. खरं तर मागण्या आता मांडायचा विषय नाही की इतका चांगला दिवस आहे, परंतु माननीय मुख्यमंत्री महोदयांच्याकडे काही आम्ही मागण्या दिलेल्या आहेत. नक्की त्याचा विचार होईल. आज नाही झाला तर उद्या होईल, त्याबद्दल आता आमचं दुमत नाही. परंतु अख्खं मंत्रिमंडळ अहिल्यादेवींना अभिवादन करण्यासाठी येत आहे. मोदी साहेबांनी तर एक पाऊल पुढे जाऊन काशी विश्वेश्वराचा मंदिराचा जीर्णोद्धार 1670ला शंकराचार्यांनी केला होता. नंतर या मोगलांनी आक्रमण केली, परत मंदिर पाडलं. 1770ला अहिल्यादेवीने त्या मंदिराचा जीर्णोद्धार केला. 1770, 1870, 1970 आणि 2018ला माननीय देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांना वाटलं की अहिल्यादेवींनी जे काम केलेलं आहे जीर्णोद्धाराचं ते पुन्हा करण्याची आवश्यकता आहे आणि म्हणून काशी विश्वेश्वराचा कॉरिडॉर हा माननीय मोदी साहेबांच्या नेतृत्वात डेव्हलप झाला. 2022च्या फेब्रुवारी महिन्यामध्ये लोकांना दर्शनासाठी हा कॉरिडॉर खुला झाला. त्याच्यापेक्षा आनंदाची बाब ही आहे की अखंड जगातले हिंदू हे काशीला येतातच दर्शन घेण्यासाठी आणि या कॉरिडॉरच्या प्रांगणामध्ये अहिल्यादेवींचा पूर्णाकृती पुतळा बसवला. म्हणजे इतका सन्मान करण्याचं काम हे केंद्र सरकार आणि राज्य सरकार करतंय, याचा आम्हाला मनस्वी आनंद आहे. खूप खूप स्वागत सर्व मंत्रिमंडळातील सदस्यांचं.
आणि तुमच्या दोन प्रमुख मागण्या ज्या मान्य झालेल्या होत्या, एक अहिल्यानगर म्हणून नामकरण करणं, दुसरं चौंडी या ठिकाणी तुम्ही मागणी केली होती कॅबिनेट बैठक व्हावी, तीही आज पूर्ण होते. आता या कॅबिनेटमध्ये कुठले निर्णय होणं अशा मागण्या तुमच्या आहेत?
हे बघा, विषय असे आहेत की पुणे मुंबई मिसिंग लिंक तयार होते. माननीय मुख्यमंत्री महोदय, माननीय उपमुख्यमंत्री महोदय नगर विकास यांच्याकडे आम्ही विनंती केलेली आहे. वीर सिंगरोबा धनगर ज्यानं मुंबईला जाणारा रस्ता इंग्रजांना दाखवला आणि जेव्हा इंग्रज 2-3 महिने त्या रस्त्याच्या शोधामध्ये होते, परंतु त्यांना रस्ता सापडत नव्हता. तिथं मेंढ्या राखणारा देशभक्त वीर सिंगरोबा तिथं फिरत होते. त्यांच्या लक्षात आलं की हे गोरे अधिकारी काहीतरी इथं 2 महिने झाले फिरतायत, पण त्यांना काहीतरी सापडत नाही. मग त्यांनी मध्यस्थामार्फत विचारलं, तुम्हाला नेमकं काय हवंय? तर ते म्हणले, आम्ही मुंबई महाराष्ट्राला जोडण्यासाठी वाट शोधतोय, ती आम्हाला सापडत नाही. मग वीर शिंगरोबा म्हटले की तुम्ही माझ्या मागे या, कारण रोज शेळ्या मेंढ्या घेऊन ते त्या दऱ्या खोऱ्यातून फिरत होते, त्यांना माहिती होती. आणि मग त्यांनी ते सगळा रस्ता त्यांना दाखवला. इंग्रज खुश झाले आणि त्यांनी वीर शिंगरोबांना विचारलं की तुम्हाला बक्षीस काय हवाय? तर वीर शिंगरोबांनी त्यांना बाणेदारपणे सांगितलं, मला बक्षीस नको आहे, तुम्ही आमचा देश सोडून जावा. आणि असं म्हटल्याच्या नंतर त्यांनी वीर शिंगरोबांना गोळ्या घातल्या. तर सरकार आमची मागणी अशी आहे की आता जो पुणे मुंबई जी मिसिंग लिंक तयार होते, त्या मिसिंग लिंकला वीर शिंगरोबा धनगर यांचं नाव देण्यात यावं. नंबर 1, ग्राम विकास खात्याच्या माध्यमातून जवळपास 170 पुण्यश्लोक अहिल्यादेवी सांस्कृतिक भवन गावागावात झालेले आहेत आणि आता ही 300वी जयंती आहे आणि त्यामुळं सरकारनं 300 सांस्कृतिक भवन ग्रामीण भागामध्ये करण्याचा एक क्रांतिकारी निर्णय घ्यावा, त्याला प्रत्येकी 1 कोटी रुपयाचा निधी द्यावा. नगर विकास खात्याच्या माध्यमातून माननीय मुख्यमंत्री महोदय आणि उपमुख्यमंत्री महोदयांना मी पत्र दिलंय, विनंती केली आहे की नगरपंचायत, नगर परिषदा आणि महानगरपालिका या ठिकाणी अहिल्या भवन नाही आहेत आणि त्यामुळं नगर विकास खात्याचं बजेट पण चांगलं असतं, मोठं असतं. तिथल्या तिथल्या आमदारांना बरोबर घेऊन प्रत्येक नगरपंचायत, नगर परिषद आणि महानगरपालिका या ठिकाणी एक पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सांस्कृतिक भवन हे नगर विकासच्या माध्यमातून करावं. 300वी जयंती आहे, 300 ठिकाणी ते करावं, ही एक आमची सरकारकडे मागणी आहे. धनगरवाड्या कोकणातल्या हे छोट्या छोट्या आहेत आणि वर डोंगरावरती राहणारी लोक आहेत, त्यांना रस्ते नाहीत, तिथं आरोग्याची सुविधा नाही, शाळांची सुविधा नाही आणि त्यांची लोकसंख्या कमी आहे. आणि म्हणून सरकारनं 300 लोकसंख्या असणाऱ्या धनगरवाड्यांना ग्रामपंचायत देण्याची घोषणा सरकारनं करावी, अशी एक मागणी आम्ही सरकारकडे केलेली आहे. दुसरी एक मागणी अशी आहे, धनगरवाडी या नावानं अनेक गावं या महाराष्ट्रामध्ये आहेत, सातारा जिल्ह्यात आहेत, कोल्हापूर जिल्ह्यामध्ये आहेत, वेगवेगळ्या ठिकाणी धनगरवाडी नावानं गावं आहेत. तर आता अहमदनगरचं अहिल्यानगर केलं, असं धनगरवाडी नावाची जी गावं आहेत त्याची त्या गावातल्या गावकऱ्यांना विचारून अहिल्यानगर असेल, मल्हारनगर असेल, यशवंतनगर असेल किंवा अन्य त्या लोकांना वाटेल त्या पद्धतीनं नावं बदलण्याचा एक चांगला निर्णय राज्य सरकारच्या माध्यमातून घ्यावा. यशवंतराव होळकर महामेष योजनेसाठी चांगला निधी माननीय मुख्यमंत्री महोदयांनी दिलाय, तर आता तो निधी 1000 कोटीपर्यंत वाढवून हे जे सगळे मेंढपाळ बांधव आहेत, जे रात्रंदिवस मेहनत घेत आहेत, त्यांना महामेष योजनेमध्ये वेगवेगळ्या स्कीम आहेत, चराई भत्ता आहे, मेंढपाळांना वेगवेगळ्या 22 वेगवेगळ्या प्रकारच्या त्यांना योजना आहेत, तर त्या योजनासाठी निधी सरकारनं द्यावा अशा मागण्या आहेत. आता विशेष काय ह्या मागण्या मांडण्याचा आजचा दिवस नाही, परंतु कॅबिनेट इथं होते तर आम्ही सरकारच्या हे निदर्शनास आणून दिलेलं आहे. नक्की आम्हाला आनंद या गोष्टीचा आहे की राज्याचं अख्खं मंत्रिमंडळ अहिल्यादेवींना अभिवादन करण्यासाठी येत आहे. अहिल्यादेवींचे भक्त म्हणून आम्हा सगळ्याला या गोष्टीचा अभिमान आहे, आनंद आहे आणि आम्ही सर्वजण माननीय मंत्रिमंडळाचं स्वागत करण्याच्या आम्ही जे तयारीत आहे.
आज संपूर्ण मंत्रिमंडळ इथे येते, मात्र काल रासपचे प्रमुख आहेत महादेव जानकर यांनी राहुल गांधीची भेट घेतली, त्यांनाही इथे येण्याचं निमंत्रण दिलेलं आहे जयंतीनिमित्त.
हे बघा, इथं कुणी यावं कुणी येऊ नये हे काय आम्ही कुणाला बंदी करू शकत नाही ना. ज्यांना ज्यांना अहिल्यादेवींचे विचार पटतात त्यांनी यायला काय हरकत नाही, परंतु आता असले विषय आज घेण्यासारखे आहेत असं मला अजिबात वाटत नाही. आज फक्त मंत्रिमंडळ बैठक, अहिल्यादेवी हा सोडून कुठलाच विषय घेऊ नये अशी माझी तुम्हाला विनंती आहे.